नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांसाठी अत्यंत मोठी आणि दिलासा देणारी बातमी आता समोर आली आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी येणार असा प्रश्न अनेक दिवसापासून शेतकरी बांधवांच्या मनामध्ये होता, परंतु त्या संदर्भात आता मुख्यमंत्री साहेबांनी एक अत्यंत मोठी आणि शेतकऱ्याला दिलासा देणारी बातमी दिली आहे. ही बातमी ऐकून आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाची लहरच येणार आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, ज्या नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची वाट तुम्ही आतुरतेने पाहत होता, त्याच नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दल एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आता शासनामार्फत देण्यात आली आहे. बऱ्याच दिवसापासून जे शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची वाट पाहत होते त्यांना आता कसलीच या ठिकाणी काळजी करण्याची गरज नाही, कारण अधिकृत अशी तारीख सरकारच्या माध्यमातून आता देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे ही तारीख सांगितली आहे. कधी मिळणार नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता, काय म्हणलेले आहे देवेंद्र फडणवीस साहेब, ते आता आपण एका मिनिटामध्येच पाहून घेऊया. तर आजपासून महाराष्ट्रामधील छत्तीस जिल्ह्यांपैकी या सोळा जिल्ह्यामध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. आता हे सोळा जिल्हे का निवडले आहे तर आता याचे कारण देखील शेतकरी बांधवांनो जाणून घ्या. सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी वितरण होत नाही हे आता मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे फक्त याच सोळा जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वितरण करण्यात येणार आहे असे या ठिकाणी स्पष्टपणे जाहीर करण्यात आलेले आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जे की दोन हजार रुपये जमा होणार आहे तुमच्या खात्यामध्ये दोन ऑगस्ट रोजी पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता दोन हजार रुपये जमा झाला होता. म्हणजेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटमध्ये दोन हजार रुपये ट्रान्सफर झाले होते. बघा, तर आजपासून तुमच्या खात्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता दोन हजार रुपये प्रमाणे तुमच्या खात्यामध्ये सोडण्यात येणार आहे, अशी महत्त्वाची माहिती या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी दिली आहे. आज महाराष्ट्रामधील या छत्तीस जिल्ह्यापैकी प्रमुख सोळा जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. याच सोळा जिल्ह्यामधील आणि पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार आहे. तर हे सोळा जिल्हे कोणते आहे ते सुद्धा आता आपण पाहणारच आहोत. आज उद्या बघा शेतकरी बांधवांनो, आज उद्या अशा ठिकाणी बऱ्याचशा बातम्या आल्या होत्या की या दिवशी हप्ता जमा होणार, त्या दिवशी हप्ता जमा होणार, परंतु शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हप्ता जमा झाला नाही. आता बघा, सर्व शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, आज फक्त या ठिकाणी याच सोळा जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे. आता राहिलेल्या जिल्ह्यांचं काय ते लक्षपूर्वक माहिती जाणून घ्या. राहिलेल्या जिल्ह्यामध्ये बघा पाच दिवसानंतर हप्ता वितरित करण्यात येणार आहे. आता या ठिकाणी शेतकरी बांधवांनो लक्षपूर्वक माहिती जाणून घ्या, कारण टप्प्याटप्प्याने वितरण होणार आहे. सर्व जिल्ह्यामध्ये हप्ता येण्यासाठी टोटल पाच दिवस लागणार आहे, परंतु आज फक्त सोळा जिल्ह्यांची निवड शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे.
आता ते कोणते सोळा जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून हप्त्याचे वितरण होणार आहे ते आपण पाहूनच घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून बघा काल या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता सोडण्यात येणार होता, परंतु काल काही तांत्रिक अडचणीमुळे बघा बँकेचे सर्व्हर डाऊन होते, त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये काल नमो शेतकरी योजनेचे पैसे आले नाही. परंतु आज सर्व बँका सुरळीतपणे व्यवस्थितपणे सुरू आहे, चालू आहे. बँकांमध्ये आलेल्या तांत्रिक अडचणी दूर पण झालेल्या आहे. त्यामुळे आज सरकारच्या माध्यमातून बघा नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता शंभर टक्के आज या ठिकाणी शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये जमा होणार अशी माहिती शासनाच्या माध्यमातून मिळालेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, हो ज्या शेतकरी बांधवांना दोन ऑगस्ट रोजी पी एम किसानचा विसावा हप्ता दोन हजार रुपये प्रमाणे बघा आलेला नसेल त्यांच्या खात्यामध्ये आज दोन्ही हप्त्याचे एकूण चार हजार रुपये जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा दोन ऑगस्ट रोजी बऱ्याचशा शेतकऱ्याला बघा दोन हजार रुपये आले, परंतु काही शेतकऱ्याला ते दोन हजार आले नाही, तर त्यांना बघा नमोच्या हप्त्यासोबतच म्हणजे की टोटल चार हजार रुपयांचा हप्ता त्यांना या ठिकाणी मिळणार आहे अशी माहिती शासनाने दिली आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे बघा पी एमचा हप्ता आलेला नसेल, परंतु जर या ठिकाणी शेतकऱ्यांनी काही महत्त्वाची कामे जर केली नसतील तर त्यांना कोणताच हप्ता येणार नाही असे पण सरकारने सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला बघा आधार लिंक करून घ्यायचं आहे. बघा जर तुम्ही आधार लिंक जर केले नसेल तर तात्काळ आधार लिंक करून घ्या, म्हणजे की नमोच्या हप्त्यासोबतच पी एमचा पण हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल असे या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. तर बघा फक्त आणि फक्त याच सोळा जिल्ह्यामधील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार अशी महत्त्वाची माहिती शासनाने दिली आहे. तुम्ही हे महत्त्वाचे कामे केली असतील तरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. भरपूर शेतकरी ही कामे न केल्यामुळे पी एमचा विसावा हप्ता त्यांना मिळालेला नाही. ज्यांना पी एमचा हप्ता मिळालेला नाही त्यांच्या खात्यामध्ये दोन्ही हप्त्यांचे पैसे एकत्रितपणे जमा होत आहे. यासाठी तुमच्याकडे फार्मर I D card काढणे गरजेचे आहे. बघा तुम्हाला फार्मर I D card काढून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे फार्मर I D card नसेल तर तुम्हाला हप्ता मिळण्यामध्ये अडचण येणार. तसेच तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करून ठेवा. बघा डी बी टी ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून हे पैशाचे बघा हस्तांतर होणार आहे. बघा त्यामुळे तुम्हाला तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटशी जोडलेले पाहिजे. यासोबत बघा तुमच्या आधारवरील नाव, बघा पत्ता, फोटो आणि जन्मतारीख व्यवस्थितपणे आहे का हे तुम्ही तपासले पाहिजे. तुमच्या आधार कार्डवर जे नाव आहे बघा तेच नाव तुमच्या बँक खात्यावर आहे का हे सुद्धा तुम्ही आता तपासले पाहिजे.
जर हे जुळत नसेल तर तुम्हाला बघा या ठिकाणी अडचण येणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या खात्यामध्ये सुद्धा नमो शेतकरी योजनेचा हप्ता यावा तर तुम्ही हे महत्त्वाची कामे केलीच पाहिजे, तरच तुमच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा होणार. आता बघा, सरकारने सांगितलेल्या माहितीनुसार आज फक्त याच जिल्ह्यामध्ये हप्ता जमा होणार. तर कोणते ते असे ठराविक जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये आज सरकारच्या माध्यमातून रक्कम येणार? तर बघा, राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही. बघा, यासाठी नवीन पात्रता लावण्यात आलेली आहे. पहिली पात्रता म्हणजे शेतकऱ्यांकडं पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे. पांढरे रेशन कार्ड असलेल्या शेतकऱ्याला लाभ मिळणार नाही. बघा, कारण ही योजना गरीब कुटुंबातील शेतकऱ्यांसाठी आहे. आता दुसरी पात्रता म्हणजे तुमच्या घरातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीला लागलेला नसावा किंवा सरकारी शाखेमध्ये लागलेला नसावा. जर असे असेल तर सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार नाही. ज्या शेतकरी बांधवांनी कर्ज घेतलेले असेल त्यांच्यासाठी ही दिलासा देणारी बातमी आहे. राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भाऊ भरणे यांनी कर्जमाफीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे परिपत्रक पाठवले आहे. लवकरच मोदी साहेबांच्या माध्यमातून कर्जमाफीला देखील सुरुवात होणार आहे. त्यामुळे ज्यांनी कर्ज घेतले आहे त्यांनी कसलीच काळजी करू नका. दोन लाखांची कर्जमाफी होणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. काही खेडेगावातील बँकांमध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होण्यामध्ये अडचण येऊ शकते, कारण त्या बँकेमध्ये बघा खेड्यागावामधील काही अशा छोट्या छोट्या बँका आहे ज्या बँकेमध्ये स्वतःचा I F C code नसतो. तर बघा, जर तुमचे खाते बघा तुम्ही जर खेडेगावामध्ये जरी असाल तरी देखील तुम्हाला नमोचा हप्ता मिळणार. परंतु बघा, जे काय H D F C bank आहे, I C I C I bank आहे बघा, आणि या ठिकाणी I D F C bank आहे, कोटक महिंद्रा बँक आहे, पंजाब नॅशनल बँक आहे, बँक ऑफ इंडिया म्हणजे की एस बी आय बघा, आता बँक ऑफ महाराष्ट्र आणि कॅनरा बँक अशा ज्या काय बँके आहे अशा बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून बघा रक्कम जमा होणार असे या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. बघा, आता या ठिकाणी ते कोणते महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधीचे हस्तांतर होणार आहे? तर बघा शेतकरी बांधवांनो, हेच ते सोळा जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा होणार. तर बघा, आता कोणते जिल्हे आहे त्याची यादी आता आपण पाहणार आहोत. बघा, त्याचसोबत रत्नागिरी पण जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. बघा, सोबतच बुलढाणा, कोल्हापूर, अमरावती, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव यांसारख्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. कारण या जिल्ह्यांना सर्वात अगोदर पी एम किसान योजनेचा हप्ता आलेला होता, त्यामुळे येथे नमोचा देखील हप्ता सर्वात अगोदर येणार आहे अशी सूत्रांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. बघा, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार चार महिने पूर्ण या ठिकाणी होऊन देखील गेले आहे, परंतु नमोचा हप्ता आला नाही. परंतु बघा, आता या ठिकाणी खूप मोठा उशीर होऊनही नमोचा हप्ता का आला नाही असे या ठिकाणी शेतकऱ्याचा प्रश्न होता. बघा, ह्या ज्या काय तांत्रिक अडचणी आल्या होत्या, खूप मोठे आंदोलनही सुरू होते. बघा, यामुळे या ठिकाणी सरकारकडे बघा थोडासा या ठिकाणी विलंब लागला होता, परंतु आता तसे काही होणार नाही. आज सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या दोन्ही हप्ते एकत्र, म्हणजे की बघा नमो शेतकरी योजनेचा सातवा आणि आठवा, आता दोन हप्ते सोबत कसे येणार? नमोचा सातवा आणि आठवा एकच हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. परंतु बघा, अजून जर एक महिना जर उलटून जर गेला आणि जर तुमच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता आला नसता तर तुम्हाला या ठिकाणी चार हजार रुपये मिळाले असते. पण सरकारची घोषणा झालेली आहे, दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये आज येणार आहे असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. आता त्यामुळे शेतकऱ्याला कसलीच चिंता किंवा काळजी करण्याची गरज नाही. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.